माईक आपल्याला असं वाटतं बोल आठ येतो तू कशाला खाली हा बोल

প্ৰদীপ প্ৰদীপ নকৰে সামনা ও নাছিল मी बरोबर एक आठवड्यापूर्वी इथे येऊन गेलो होतो आणि पाहणी करून गेलो होतो आणि त्याच्यानंतर माझी या विषयामध्ये मी सरकारची बोली आणि आता काहीतरी मार्ग काढू म्हणून मी तुम्हाला सांगितलं होतं त्याप्रमाणे माझी कालच मुख्यमंत्र्यांबरोबर माझी बैठक झाली आणि महत्त्वाचे दोन जे दोन विषय होते त्या दोन विषयामध्ये माझं त्यांच्याशी बोलणं झालं खरं तर तीन विषय होते त्यातला एक विषय होता मोठा मोठा हा जो कॉरिडॉर जो आहे याची यातल्या इलिगल गोष्टी बाजूला सारणे काढणे त्याचं काम करीत आत्ता सुरू झालेलं आहे दुसरा विषय होता की रिडेव्हलपमेंटचा आणि रिडेव्हलपमेंटचा विषय अडला होता मला एकसाय मिळत नाही या रिडेव्हलपमेंट करायला येणार नाही परंतु ज्या रिडेव्हलपमेंटसाठी म्हणून जादा एफ एस आय वाढवण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी शब्द दिलेला आहे की इथे जर एफ एस आय वाढला तर रिडेव्हलपमेंट होऊ शकेल आणि त्या प्रकारची पावलं मला असं वाटतं एक पुढच्या आठवड्याभरामध्ये घेतली जातील त्याप्रमाणे तुमच्या इकडची सगळी रिडेव्हलपमेंट इथे जवळपास तीन लाख नागरिक राहतात त्या नागरिकांसाठी म्हणून ती रिडेव्हलपमेंट पुढेही होईल तिसरा विषय होता तो म्हणजे तुमची जी थोड वाहनं आहेत जी वाहनं त्या पाण्याखाली गेली आणि इन्शुरन्स कंपन्या तुम्हाला इन्शुरन्स देत नाही आहेत तर कालच मुख्यमंत्र्यांनी मुंबई महा आपलं पुणे महानगरपालिका आयुक्त आणि कलेक्टर या दोघांनाही सांगितलेलं आहे की इन्शुरन्स कंपन्यांबरोबर भरून घ्यायचं आहे आणि त्या इन्शुरन्स कंपन्यांकडनं सगळ्या वेहीकल्स ज्या आहेत याचा इन्शुरन्स लवकरात लवकर भरून घ्यायचं आहे त्या सर्व नागरिकांना देण्यासाठी म्हणून आणि मुळामुठा मोठा फ्रंटचा जो प्रोजेक्ट आहे त्या प्रोजेक्टवरती पुण्यामध्ये जे नागरिक तज्ज्ञ नागरिक आहेत यांची एक समिती करून महानगरपालिकेशी बोलूनच पुढचा कार्यक्रम होईल पुढची डेव्हलपमेंट होईल तोपर्यंत ती होणार नाही आणि त्याच्यासाठी म्हणून संरक्षक भिंती या लवकरात लवकर बांधण्यासाठी म्हणून कालच ऑर्डर पण दिली गेलेली आहे तर त्याच्यामुळे या चार पाच गोष्टी महत्त्वाच्या झालेल्या आहेत जी दोन मुलं गेली ज्यांना शॉक बसला आणि दोन मुलं गेली त्या दोन मुलांसाठी म्हणून आता जी मुलं गेलीत ती काही बिचारी परत नाही येऊ शकत परंतु त्यांच्या त्यांच्या घरच्यांसाठी मदतीसाठी म्हणून प्रत्येक दोन्ही घरांमध्ये दहा दहा लाखाचा चेक कालच मुख्यमंत्र्यांनी पाठवला आहे तो आज कलेक्टरकडे जाईल आणि कलेक्टर त्यांच्यापर्यंत ते तो चेक त्यांच्यापर्यंत पोहोचवतील त्याचबरोबर ते त्यातला भाऊ होता जो बरोबर तिकडे दे होता देखील सरकारी कुठसरी खात्यामध्ये नोकरी संदर्भामध्ये त्याचा पण विषय हा काल आहे एवढी माहिती देण्यासाठी म्हणून फक्त एवढा दुसरं मला काही सांगायचं नाही ठीक आहे धन्यवाद राज ठाकरे यांनी या नागरिकांना त्यांच्या ज्या समस्या होत्या त्या संदर्भातले काही महत्वाचे मुद्दे समजावून सांगितलेले आहेत वाहनांचा सा इन्शुरन्स असेल किंवा इतर काही समस्या असतील त्या बाबतीत माझं मुख्यमंत्र्यांशी बोलणं झालेलं आहे आणि त्या तुमच्या समस्या लवकरात लवकर दूर होतील असंही यावेळी राज ठाकरे यांनी या सगळ्या सा नागरिकांना सांगितलं महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका